आज आम्ही लातूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे आलेले आहोत. जिल्हाधिकारी मॅडमना भेटून आम्ही 26 एप्रिल 2001ला महात्मा बसवेश्वर जयंती साजरी झाली पाहिजे असा शासनानं अध्यादेश लागू केलेला असताना शिवा संघटनेच्या प्रयत्नातून पहिल्यांदा महाराष्ट्रानं तो GR काढला. त्या GRची अंमलबजावणी न होता काही ठिकाणी जयंती साजरी केली जात नाही लातूर जिल्ह्यातून. आमच्याकडं बऱ्याचशा तक्रारी आल्या. त्यामुळं आम्ही कलेक्टर महोदयांना विनंती केली की प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये शिवा संघटनेचे पदाधिकारी महात्मा बसवेश्वर जयंतीच्या दिवशी अक्षय तृतीयेच्या शुद्ध मुहूर्तावर त्या ठिकाणी तहसीलमध्ये उपस्थित राहणार आहेत.
सगळे थांबा.
ज्या ठिकाणी जयंती साजरी केली जाणार नाही त्या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे आम्ही निवेदनामध्ये नमूद केलेलं आहे. त्यासोबतच जळकोट तालुक्यातील वांजरवाडा या गावी देशी दारूचा अवैध विक्री करून एक मस्तवाल व्यक्ती त्या ठिकाणी महात्मा बसवेश्वराच्या स्मारकाभोवती अतिक्रमण करू पाहत आहे. त्या अवैध दारू धंद्याच्यातून कमवलेल्या पैशातून त्याचा माज येणाऱ्या काळामध्ये माज उतरवला जाईल आणि त्या ठिकाणी अतिक्रमण हटवण्यासाठी आम्ही कलेक्टर महोदयांना निवेदन दिलेलं आहे.